नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंदकरांसाठी आनंदाची बातमी. वासिंदच्या खड्डेमय रस्त्याचे 2 ते 3 दिवसात डांबरीकरण होणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील वासिंद गावचा मुख्य रस्ता जुना महामार्ग या रस्त्याचे 9 वर्षांपूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाने डांबरीकरण केले होते. मात्र 9 वर्षांपासून हा रस्ता दुर्लक्षित झाल्याने रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता असा झाला असून खड्डेमय रस्त्याबाबत अनेक तक्रारी करून देखील शासन, आमदार, खासदार यांनी डोळे असून आंधळ्याची भूमिका घेतल्याने मागच्या पावसाळ्यात वासिंदच्या तरुणांनी श्रमदानातून खड्डे भरण्याचे काम केले होते व वासिंदकरांना काहीसा दिलासा दिला होता. आता मात्र या रस्त्याची दुरवस्था झाली असून पावसाळ्यापूर्वी हा रस्ता होणे फार गरजेचे आहे, अशी बातमी शहापूर गझालीने केली होती. शहापूर गझालीच्या सततच्या पाठपुराव्याला यश आले असून तुर्तास सदर खड्डेमय रस्त्याचे डांबरीकरण 2 ते 3 दिवसात सुरू करणार, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता बळवंत कांबळे यांनी दिली आहे. गुरुवारी शहापूर गझालीचे संपादक संजय भालेराव यांची शासकीय विश्रामगृह शहापूर येथे आमदार दौलत दरोडा तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता बळवंत कांबळे यांच्याबरोबर वासिंदच्या मुख्य रस्त्याबाबत चर्चा झाली असून येत्या 2 ते 3 दिवसात सदर रस्त्याचे जुना महामार्ग हॉटेल चक्रधारी ते हॉटेल फूडमॅक्स असे डांबरीकरण तात्पुरत्या स्वरूपात करण्यात येणार आहे. त्यामुळे खड्ड्यांपासून काही प्रमाणात वासिंदकरांना दिलासा मिळणार आहे. वासिंद गावातील जो मुख्य रस्ता आहे, मागील अनेक वर्षांपासून त्याची दुरवस्था झाली आहे आणि आता पाऊस सुरू होणार आहे. नक्की म्हणजे यावर काय सांगाल आपण?
त्यावेळेस मी निश्चितचपणे सांगेन, सर्व वाशिंदकरांना आवाहन करेन की मी कालच शासकीय विश्रामगृह येथे अधिकाऱ्यांच्याबरोबर चर्चा केली. माननीय उपअभियंता, कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता आणि त्यांच्या वरिष्ठांची चर्चा केली आणि त्यांना स्पष्ट असं ताकीद किंवा सूचना दिले की OPRMCचा जो रस्ता मंजूर आहे सुरुवातीचा, तो तरी पावसाळ्यापूर्वी करावा असा मी त्यांना जवळजवळ सूचित केलं आणि त्यांनीसुद्धा ते मान्य केलं. राहिलेला जो विषय आहे का बजेट 2023-24चा जो आर्थिक वर्षाचा जो बजेट होता, त्या बजेटमध्ये मी स्वतः 5.5 कोटी रुपये मंजूर करून त्या रस्त्यासाठी आणले. परंतु ते काम होण्यास विलंब होत असेल तर OPRMCचा पूर्वीचा जो रस्ता आहे तो तरी पावसाळ्यापूर्वी करावा अशा पद्धतीने सूचना दिलेल्या आहेत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.